नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत की MahaDBT अंतर्गत हे डॉक्युमेंट स्कॅन कसे करायचे. जसं की तुम्ही व्हिडिओचं थंबनेल बघितलंच आहे की आपण नवीन पद्धतीने 2025 ची जी नवीन पद्धत झालेली आहे की डॉक्युमेंट अपलोड करायचे. पहिले आपण डॉक्युमेंट अपलोड करत असताना आधार कार्ड व बँक पासबुक ह्या दोन गोष्टी अपलोड करायचो आणि आपले डॉक्युमेंट अपलोड व्हायचे. पण 2025 मध्ये पूर्णतः पद्धत बदललेली आहे डॉक्युमेंट अपलोड करण्याची. तर ही पद्धत कशी आहे, कोणत्या प्रकारे डॉक्युमेंट अपलोड करायचे, तुषार सिंचनासाठी कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे, ट्रॅक्टरसाठी कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे, टोकन यंत्रासाठी कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे, ते 2025च्या GR नुसार डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करावे लागणार आहे. ते हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकन प्रेस करा. तर चला वेळ न वाया घालवता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आपण आलोय आपल्या क्रोम ब्राउझरवरती. तिथे गुगलमध्ये टाकायचं बघा MahaDBT farmer. MahaDBT farmer टाकल्याच्या नंतर बघा इथे खाली स्क्रोल करा. स्क्रोल केल्याच्या नंतर बघा इथे फार्मर स्कीम MahaDBT, त्याच्यावरती क्लिक करा. हे बघा आपले सरकार MahaDBT ही वेबसाईट ओपन होईल. ही वेबसाईट ओपन झाल्याच्या नंतर बघा इथे साईडला आहे अर्जदार लॉगिन. अर्जदार लॉगिन वरती क्लिक करायचं. अर्जदार लॉगिन वरती क्लिक केल्याच्या नंतर हे बघा महत्वाच्या सूचना येतात, याला कट करा व इथे आपली फार्मर ID टाका. तर इथे फार्मर ID टाकून घ्यायची आपली, जी काय आपण ॲग्रीस्टॅक अंतर्गत रजिस्ट्रेशन केलेले व तुम्हाला जी फार्मर ID मिळालेली ती फार्मर ID इथे टाकून घ्यायची. जर तुम्हाला फार्मर ID अजून मिळालेली नसेल किंवा फार्मर ID काढली नसेल व ती कशी काढायची या बाबतीत जर पूर्ण व्हिडिओ लागत असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, मी तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन. हे बघा आपण इथे फार्मर ID टाकली व OTP पाठवावरती क्लिक करायचं. OTP पाठवावरती क्लिक केल्याच्या नंतर हे बघा साईट लोड होत आहे. लोड झाल्याच्या नंतर बघा आपला OTP आधार नंबर ज्याला आपला लिंक आहे, आधारला मोबाईल नंबर जो आपला लिंक आहे त्याच्यावरती OTP जाईल. तो OTP आपण इथे टाकून घ्यायचा व OTP तपासावरती क्लिक करायचं. हे बघा थोडं लोड होत आहे. झालेलं आहे आपलं लॉग इन. लॉग इन झाल्याच्या नंतर हे बघा इथे वैयक्तिक माहिती पूर्ण चेक करा व तुमची जर इनकम्प्लीट म्हणजे अपूर्ण माहिती असेल तर ती पूर्ण करून घ्या.
हे बघा, इथे जात वर्गवारी आहे. जर तुमची जात इथे अपडेट नसेल तर ती अपडेट करून घ्या. जर तुम्ही अपंग असतील कोणी जर तर त्याचं अपंगत्व टाकून घ्या. पण नंतर इथे बघा घटक इतिहास पहावरती क्लिक करायचे, म्हणजे आपण आतापर्यंत कशासाठी अर्ज केलेले आहेत आणि आपली कोणत्या अर्जासाठी सोडत निघालेली आहे ते आपण इथे बघू शकता. जर तुम्हाला MahaDBT वरती अर्ज कसा करायचा हे जर माहिती नसेल तर मी याच्या अगोदरच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. पूर्ण व्हिडिओ मी त्याच्यावरती स्टेप बाय स्टेप पूर्ण प्रोसेस सांगितलेली आहे की MahaDBT अंतर्गत अर्ज कसा करायचा. हे बघा, लागू केलेले घटक म्हणजे आता हे सध्या वेट लिस्टमध्ये आहे आणि आपल्याला सोडत कोणत्यासाठी निघालेली आहे ते जर बघायचं असेल तर इथे बघायचं छाननी अंतर्गत अर्ज, छाननी अंतर्गत अर्जमध्ये बघायचं. हे बघा, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना प्रति थेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटक काय लागलेले आपल्याला तुषार सिंचन चल 75. म्हणजे याच्या अंतर्गत बघा, जर अल्पभूधारक शेतकरी असेल तर 55% सबसिडी ही आपल्याला सरकार देते व साधारण शेतकरी असेल किंवा म्हणजे अल्पभूधारक नसेल तर त्याला 45% सबसिडी ही सरकारकडून मिळते. हे बघा तुषार सिंचन. आता अर्जाची स्थिती काय आहे आपली, अपलोड डॉक्युमेंट्स, म्हणजे याचे आपल्याला अपलोड डॉक्युमेंटसाठी आलेले आहे. तर हे डॉक्युमेंट कुठून अपलोड करायचे बघा, चलन अपलोड DPR काम पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र या ऑप्शनवरती क्लिक करायचे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर बघा कागदपत्रे सादर करा, याच्यात पहिले वैयक्तिक कागदपत्र याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर बघा हे आपला अर्ज क्रमांक आहे, आपला तालुका, आपण कोणत्या शिवारामधून अर्ज केलेला आहे ते शिवार, इथे गट क्रमांक नाही झालेला अपडेट, पण इथे गट क्रमांक सुद्धा अपडेट झालेला असतो. व काय मुख्य घटक सिंचन साधने व सुविधामध्ये व आपल्याला लाभ कोणत्या याच्यात देणार आहे तुषार सिंचन. व नंतर काय करायचं बघा, कागदपत्रे अपलोड वरती क्लिक करायचं. कागदपत्रे अपलोड वरती क्लिक केल्याच्या नंतर इथे सिलेक्ट डॉक्युमेंट, सिलेक्ट डॉक्युमेंट वरती बघा बँक खाते पासबुक, जो काही तुमचा DBT link खातं असेल ते खाते इथे तुम्ही लिंक टाकायचे. जसे की DBT link खातं तुम्हाला जर माहिती नसेल कोणते तर त्याच्यावरती सुद्धा मी एक व्हिडिओ घेऊन येईल. मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला DBT link खाते कसे चेक करायचं म्हणून.
ते खाते इथे अपलोड करायचं. नंतर संयुक्त खातेदार असल्यास, जसे की संयुक्त खातेदार, जसे की तुमचं विहीर क्षेत्र जर सामायिक असेल किंवा तुमची शेती सामायिक असेल तर तुम्हाला इथे संयुक्त खातेदार असल्याचं संमतीपत्र अपलोड करावं लागणार. ते संमतीपत्र मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेले आहे, ते बघू शकता. हमीपत्र अपलोड करावं लागणार. हमीपत्राचा फॉर्मॅट सुद्धा मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेला आहे, तो तुम्ही डाउनलोड करून प्रिंट आउट करायचा व त्याच्यावर पूर्ण माहिती लिहून अपलोड करायचा. व आता हे बघा, हा नवीन ऑप्शन आलेला आहे, सूक्ष्म सिंचन संच दरपत्रक. हा ऑप्शन याच्या अगोदर यायचा नाही, पण आता जेव्हापासून फार्मर ID लागू झाली तेव्हापासून हा ऑप्शन नवीन आलेला आहे. तर हा आता आहे बघा, जे आपण तुषार सिंचनाचे दुकान आहे, जसे की आपलं दुकानामधून दरपत्रक काढून आणायचं, एक कच्चं दरपत्रक असे अंदाज दरपत्रक काढून आणायचं व ते इथे अपलोड करायचं. सहज तुम्हाला कोणत्याही दुकानावरती मिळून जाईल तुषार सिंचनाचा, जिथून आपण तुषार सिंचन खरेदी करणार आहात तेच इथे त्याच दुकानदाराचं इथं दरपत्रक अपलोड करायचं. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा व आपल्यासाठी मी असे शेतीविषयक, नोकरीविषयक माहिती घेऊन येत असतो, याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यासाठी चॅनलचं बेल आयकॉन प्रेस करा. तर चला भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.